बोललं जातंय या मतदारसंघात तीन हजार कोटीचा विकास केला, तीन हजार कोटीचा विकास केला. काय विकास केला हो? काही विकास केला नाही. फक्त पैसा कमवणे हा व्यवसाय या माणसानं केला. अहो, किल्लारी कारखाना स्वर्गीय माजी मुख्यमंत्री निलंगेकर साहेबाच्या काळात उभा राहिला. त्या कारखान्यावर शंभर कोटीचं कर्ज काढण्याचं पाप या माणसानं केलं आणि त्या कारखान्याची रिकव्हरी, भैयासाहेब आपण साखर कारखानदारीत आहात, साडेआठ रिकव्हरी, एक टन ऊस गाळला आणि पंच्याऐंशी किलो साखर. माझी गुळपिटी आहे, माझ्या गुळपिटीत एक टन जर ऊस गाळलो तर दीडशे किलो गुळ मी तयार करताव आणि इकडं अर्धसुद्धा निघत नाही. म्हणजे यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून, भ्रष्ट मार्गानं पैसा करून स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्याशिवाय या माणसानं कुठलंही काम केलं नाही. गेल्या वर्षी आमच्या भागात दुष्काळ होता. दुष्काळाच्या काळात सुद्धा या माणसानं कुठलंही अनुदान लोकांना मिळवून दिलं नाही किंवा कुठलाही पीक विमा मिळवून दिला नाही. मी दोन हजार ते दोन हजार नऊ पर्यंत आमदार होतो, विरोधी पक्षाचा आमदार होतो, परंतु माझ्या कालखंडात या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो, आंदोलन केलो आणि माझ्या काळात चार वेळेस पीक विमा या लोकांना दिला होता. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना आमच्या भागामध्ये सोयाबीनवर आळी पडली होती, ऐन दीपावली होती, पण दीपावलीच्या काळात आम्ही जाऊन साहेबांना भेटलो आणि साहेबाला विनंती केली की साहेब, शेतकरी अडचणीत आहे आणि आपण मदत केली पाहिजे. विनंती केल्यानंतर साहेबांनी सांगितले, दिनकर माने अभी नहीं तो कभी नहीं दे देंगे म्हणून सांगितलं आणि तात्काळ सोयाबीनवर कमी आळी पडलेली असताना सुद्धा औसा तालुक्यामध्ये सरसगट शेतकऱ्याला सोयाबीनचं अनुदान देण्याचं काम त्या कालखंडात दिनकर मानेच्या माध्यमातून आम्ही करू शकलो. परंतु आज हे लोक आमच्या विमा मिळवून देण्यासाठी काही करत नाहीत. म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही श्रीशैल्य दादा असेल, शेटे साहेब असतील, सगळे आमचे रशीदभाई असतील, या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केलं. सगळे मान्यवर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या सगळ्या मान्यवरांनी आम्ही दोनदा रस्ता रोको केलो, परंतु ह्या आंध्र्या आणि भैऱ्या सरकारला जाग आली नाही आणि म्हणून आमचा सोयाबीनचं अनुदान आणि पीक विमासुद्धा मिळाला नाही. आता सांगितलं जातंय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबाच्या कालखंडात औशामध्ये सातशे एकर जमीन भेल कारखान्यासाठी होती आणि दोन हजार एकोणीसच्या काळात ह्याच आमदारानं सांगितलं होतं, मला निवडून द्या, त्या ठिकाणी रामदेव बाबाचा प्रकल्प आणतो आणि या भागातील दहा हजार तरुणांना रोजगार देतो म्हणून सांगितला होता. परंतु कुणालाही रोजगार मिळाला नाही, त्या ठिकाणी कसलंच काम झालं नाही. पुन्हा आता सांगितलं जातंय बेलकुंडला एम I D C आहे. अरे औशातल्या एम I D सीत उद्योग नाही ते, आणि बेलकुंडला एम I D C काढायला निघाला आहे. म्हणजे खोटे आश्वासनं देणे ह्याच्याशिवाय दुसरं काही धंदा या माणसानं केला नाही. शेतातले ट्रान्सफॉर्मर जळाले, कधी ह्या माणसानं ट्रान्सफॉर्मरसाठी फोन केला नाही किंवा कुणाचा फोनही घेतला नाही. पण माझा फोन घेताव का नाही हो? मी तुमचा फोन घेताव का नाही? पण संध्याकाळी काही काही लोक मला फोन करतेत, भैयासाहेब संध्याकाळी काही लोक मी कुणाचाही फोन घेता, माझ्याकडे सेव नसलेला सुद्धा फोन घेता, पण काही काही लोक संध्याकाळी बारा बारा एक एक वाजता मला फोन करतेत आणि काय चाललंय म्हणून फक्त विचारतेत. आणि आम्ही जरा बसला, आमची शर्यत लागली आहे, माने साहेब माझा फोन उचलतेत का नाही याच्यामध्ये. आणि शर्यत काय लागली आहे ते तुम्ही ओळखा, बाराच्या नंतर कोण जागा असते ते. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम माझ्या दहा वर्षाच्या कालखंडात मी केलंय. आणि म्हणून आता हा आमदार सांगतोय मी तीन हजार कोटीचा विकास केला, तीन हजार कोटीचा विकास केला. कुठला विकास केलाय हो? नुसत्या भ्रष्ट मार्गानं पैसे गोळा करण्याचं काम केलंय. चला चला शिरशीवाडीला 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 चांदुरी चांदुरीवाडी रस्ता, पिरुपटेलवाडीचा रस्ता, अनेक रस्त्याचे नाव घेऊ इच्छितो, परंतु कुठलाही रस्ता आज सुव्यवस्थित नाही. म्हणून भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करण्यापलीकडं या माणसानं काही केलं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के येणार आहे आणि त्या सरकारला समर्थन देण्यासाठी तुमचा एक शिलेदार म्हणून मला या निवडणुकीत मशाल चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा, एवढंच आव्हान या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.